लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने राज्यातील 48 पैकी 30 जागा जिंकत महायुतीला दणका दिला होता. मुंबईतील लोकसभेच्या 6 जागांपैकी 4 जागाही महाविकास आघाडीने जिंकल्या होत्या. यामध्ये ठाकरे गटाच्या 3 उमेदवारांचा समावेश आहे. मुंबईत ठाकरे गटाला मिळालेले हे यश उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे. मुंबईतील हा निकाल पाहता येथील जनता अजूनही बऱ्यापैकी ठाकरे यांच्या पाठीशी उभे असल्याचे स्पष्ट झाले आहे. यासाठी उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे मतदारांचे आभार मानण्यात आले होते. मात्र हे आभार मानताना ठाकरे यांनी दलित आणि बौद्ध समाजाचा उल्लेख न केल्याने वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर हे प्रचंड संतापले आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करून आपल्या संतापाला मोकळी वाट करून दिली आहे. यामध्ये त्यांनी म्हटले आहे की गरज सरो वैद्य मरो याचे उत्तम उदाहरण. उच्चवर्णीय हिंदूंनी भाजपाला मतदान केले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना किंवा महाविकास आघाडीला नाही. या निवडणुकीत दलित, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन आणि बहुजन यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला मतदान केले. पण तुमचे पक्ष वाचवण्यात दलित, बौद्ध यांच्या भूमिकेचा उल्लेखसुद्धा करावासा वाटला नाही, ही खरी त्यांची मानसिकता. दलित आणि बौद्धांनो आता शहाणे व्हा. तुम्ही त्यांचे पक्ष वाचवलेत पण तुम्ही त्यांच्या खिजगणतीतही नाही, असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. यावर आता ठाकरे गटाचे नेते काय प्रतिक्रिया देणार हे पाहावे लागेल. यावर उद्धव ठाकरे नेमके काय म्हणालेत हे पाहूयात. लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मीयांनी मतदान केले. यामध्ये मराठी होते, हिंदू होते, मुस्लिम होते आणि ख्रिश्चन देखील होते, असे उद्धव ठाकरे यांनी म्हटले होते. त्यांच्या वक्तव्यात दलित आणि बौद्ध समाजाचा उल्लेख नसल्याने सोशल मीडियावर अनेक जण नाराजीच्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. ईशान्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण मुंबई या 3 लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे अनुक्रमे संजय दीना पाटील, अनिल देसाई आणि अरविंद सावंत हे 3 उमेदवार विजयी झाले होते. या मतदारसंघांमधील बौद्ध आणि दलित बहुल भागात ठाकरे गटाला भरभरून मतदान झाले होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.